आणि शून्यातून पुढे जाण्याच्यासाठी धडपड करणाऱ्या तरुणांना प्रेरणा देणारं हे पुस्तक, हा ग्रंथ आज या ठिकाणी आला. तो आला किती आणि वाया पिंपरी चिंचवड दिल्लीपर्यंत पोहोचला. हा प्रवास सहसा सुखासुखीचा नव्हता, संघर्ष होता. संघर्षाचा असल्यामुळे साहजिकच संघर्ष यात्री हे नाव अतिशय यथोचित अशा प्रकारचं नाव आहे. आणि गजानन बाबर यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये कर्तृत्व दाखवलं आणि कर्तृत्वाचा ठसा हा आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये कायम राहिला. आणि त्यामुळे माझी खात्री आहे की हे पुस्तक वाचल्याच्या नंतर तुम्हा सगळ्यांना सुद्धा प्रेरणा मिळाल्याशिवाय राहणार नाही. पिंपरी चिंचवड ही महानगरपालिका एकेकाळची 5-25 गावं होती आणि त्या गावामध्ये शेती करणं, गावचं राजकारण करणं, अण्णासाहेब मगरांचं नेतृत्व मान्य करून पावलं टाकणं, ही स्थिती अनेक वर्ष होती. महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाणांच्यासारखा दीर्घ दृष्टी असलेला नेता मिळाला आणि महाराष्ट्राची उभारणी त्यांनी केली. त्या उभारणीमध्ये पिंपरी चिंचवड त्याचा प्रकर्षाने उल्लेख करावा. त्यांचे सहकारी होते आणि नंतरच्या काळामध्ये हे सगळं शहर एकसंघ करण्याच्या ज्यांनी अत्यंत मोलाची कामगिरी केली ते कैलासवासी अण्णासाहेब मगर यांचं स्मरण हे निश्चित करावं लागेल. आणि या सगळ्यांनी ही सगळी नगरी उभी केली, उभारणी करण्याच्या दृष्टीनं महत्त्वाची कामगिरी केली आणि त्यामुळे आज हा सगळा परिसर प्रचंड प्रमाणात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या अनेक राज्यातून लोक या ठिकाणी कष्टासाठी आले. त्यांनी कष्ट केले आणि नगरीच्या परिसराच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान दिले. त्याच्यामध्ये शून्य असून सुद्धा अगदी किराणा दुकानामध्ये पगार न घेता केवळ दोन वेळचं जेवण मिळते आणि रात्री निघायला आसरा मिळतोय, यासाठी त्यांनी कष्ट केले. ते गजानन बाबरांच्यासारखे अनेक लोक या ठिकाणी आले आणि कष्टानं कर्तृत्वानं आणि या सगळ्या नगरीच्या परिसरावर बांधिलकीने त्यांनी आपला व्यक्तिगत जीवन ठेवला. गजानन बाबर या ठिकाणी आले. अक्षरशः त्यांची सगळी पार्श्वभूमी या पुस्तकामध्ये अतिशय चांगली दिली. तिथं आले, छोटी मोठी काम करत होते. काम करत असताना लोकांच्यासाठी तर इथं अनेक ठिकाणच्या, विशेषतः सातारा आणि त्या भागातल्या लोकांची एक मोठी संख्या असल्यामुळं त्यांच्याशी सुसंवाद साधत साधत आपण काहीतरी केलं पाहिजे हा विचार त्यांनी मनामध्ये घेतला आणि आपल्या कामाला सुरुवात केली. आणि त्याची सुरुवात करत असताना ती लहानशी संघटना कागूर नगराची, नंतर सातारकरांची, ते करत असताना नगरपालिका, महानगरपालिका, महाराष्ट्राची विधानसभा आणि देशाची संसद, इथपर्यंत हा प्रवास.